नमस्कार, JK किचनमध्ये आपले स्वागत आहे आणि सर्वांना भावा बहिणींना हॅपी रक्षाबंधन. आणि आज आपण नारळी पौर्णिमा असल्यामुळे आपण आज नारळी पौर्णिमेसाठी नारळी भात बनवणार आहे. आणि जो भात बनवणार आहे आपण तो ओल्या नारळाचा भात आज आपण बनवणार आहे. आणि असा भात जो आहे तो आपण देवाला नैवेद्य म्हणून दाखवू शकतो पौर्णिमेच्या दिवशी, म्हणून आपण असा भात बनवायचा आहे. यासाठी मी बासमती राईस घेतलेला आहे. तुम्ही यासाठी कुठलाही तांदूळ वापरू शकता, आंबेमोहर वापरू शकता किंवा कोलमसुद्धा वापरू शकता. आणि कोलम जो आहे तो कोलम असा मोकळा सुटसुटीत होतो, त्यामुळे तुम्ही या मोकळा जर भात खायचा असेल तर तुम्ही यासाठी कोलम तांदळाचा सुद्धा वापर करू शकता. बासमती राईस 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे आणि नंतर आपण एकीकडे कुकर गरम करायला ठेवलं आहे. आणि कुकर गरम झाल्यानंतर त्यामध्ये 3 ते 4 चमचे साजूक तूप आपण टाकून घेतलं आहे. आणि आता आपण या भातासाठी थोडेसे काही खडे मसाले जे आहेत 2 ते 3 खडे मसाल्यांचाच वापर करणार आहे आपण यामध्ये. यामध्ये आपण दालचिनीचा एक तुकडा घातला आहे, त्यानंतर 3 लवंगा घातल्या आहे आणि 2 हिरवी वेलची घातली आहे. संपूर्ण अशीच हिरवी वेलची यामध्ये घातली आहे. 3-4 बदाम आणि काजू घातली आहे. थोडीशी आपण अशी गरम करून घ्यायची आहेत. आणि याने दालचिनीने आपल्या भाताला जो सेंट येतो तो खूप छान असा सेंट येतो, त्यामुळे आपण यामध्ये दालचिनी घालायची. आता हे गरम झाल्यानंतर आपण यामध्ये खोबरं जे आहे ओलं खोबरं मी मिक्सरमध्ये दळून घेतलेलं आहे, ते यामध्ये मी टाकलेलं आहे. थोडंसं आपण हे परतून घेणार आहेत, थोडंसं मॉइश्चर निघेल त्याचा, अशा प्रकारे थोडंसंच आपण असं परतून घ्यायचं आहे. थोडासा कलर बदलेपर्यंत आपण थोडंसं असं परतून घेतलं आहे आणि थोडासा ओलसरपणा जो आहे तो त्याचा कमी होईल परतून घेतल्यामुळं. आणि त्यानंतर आपण जो तांदूळ धुतलेला होता तो तांदूळ यामध्ये संपूर्ण घालून घेणार आहे आणि तो सुद्धा आपण याच्यामध्ये परतून घेणार आहेत. आणि त्यामुळे सुद्धा आपला भात जो आहे तो थोडासा सुटसुटीत होतो. आणि असा म्हणजे जो भात आपण जो आहे तो न भिजवता सुद्धा लगेचच आपण केला आणि पाण्याचं जर प्रमाण ठेवलं तर भात पूर्ण मोकळा सुटसुटीत होतो. याला लिंबाची सुद्धा गरज पडत नाही, लिंबू पिळण्याची गरज पडत नाही. तसा सुद्धा हा भात आपला मोकळा सुटसुटीत होतो. अशा प्रकारे आपण असा परतून घ्यायचा आहे. थोडासा तेलामध्ये छान असा परतून घेतला की भात सुद्धा आपला मोकळा होतो. म्हणजे आपण तुपामध्ये परतवलेला आहे, सॉरी मी तेल म्हटले. असा आपण हा परतून घेतलेला आहे. तुम्ही याला छान असं परतून घ्यायचं आहे. छान आपण परतून घेतल्यानंतर आता यामध्ये आपण सुरुवातीला गूळ जो आहे तो घालून घेणार आहेत. गूळ आपण ज्या वाटीने आपण तांदूळ घेतलेला आहे त्याच वाटीने आपण अर्धा वाटी असा गूळ घेतलेला आहे. आपल्याला गोड जसं लागेल त्या पद्धतीने हा गूळ वापरायचा आहे आपण यामध्ये.
असा गूळ मी यामध्ये घालून घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण आपण कमी जास्त करू शकतो. आणि आपण आता हे गूळ लगेच टाकल्यानंतरच लगेच त्यामध्ये आपण पाणी घालून घेणार आहे. पाणीसुद्धा आपण ज्या वाटीने तांदूळ मोजलेला आहे त्याच वाटीने आपण पाणी यामध्ये घालून घेणार आहे. 1 ते 1.5 वाटी आपण पाणी यामध्ये टाकणार आहे. ही संपूर्ण वाटी एक वाटी आणि त्यामध्ये अजून अर्धी वाटी आपण पाणी यामध्ये घालणार आहे, कारण गुळाचं सुद्धा थोडंसं पाणी होणार आहे, त्यामुळे आपण पाण्याचं प्रमाण हे मापात ठेवणार आहे. आणि अशा प्रकारे आपण हलवून घेणार आहे. आपला भात जो आहे तो असा मिक्स करून घ्यायचा आहे. आता यानंतर यामध्ये आपण थोडंसं केसर जे आहे ते घालून घेणार आहेत. आपण यामध्ये केसरचा सुद्धा वापर केलेला आहे आणि 4 ते 5-6 केसरच्या काड्या ज्या आहेत त्या मी यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत. असा हा आपला भात जो आहे तो असा तयार होणार आहे. आणि पाण्याचा आपण प्रमाणशीर पाणी टाकलं आहे, तुम्ही बघू शकता आपण यामध्ये पाणी जे आहे ते प्रमाणशीर टाकलं आहे. आणि तुम्हाला जर भातामध्ये तूप जर अजून हवं असेल तर तुम्ही यामध्ये तुपाचा सुद्धा वापर करू शकता जास्त. आता यानंतर आपण थोडंसं मीठ टाकून घेणार आहे. मिठाने चव छान येते. गूळ जर घातला किंवा गोड वस्तूमध्ये थोडासा आपण मिठाचा जर वापर केला गोड वस्तू बनवताना तर तिची चव छान येते, म्हणून आपण थोडंसं मिठाचा वापर यामध्ये केलेला आहे. आणि यानंतर आपण आता हे कुकरचं झाकण लावून घेऊन आपण त्याची शिट्टी करून घेणार आहे. 1 ते 2 शिट्टीमध्ये आपला हा जो भात आहे तो असा तयार होणार आहे. आणि बघू शकता तुम्ही 2 शिट्टीमध्ये आपला असा हा भात तयार झाला आहे. जास्त शिट्ट्या घ्यायच्या नाही आहेत, जास्त शिट्ट्या घेतला की भात चिकट होतो आणि चिकट होतो, त्यामुळे आपण जास्त शिट्ट्या घ्यायच्या नाही आहे. आणि तुम्ही बघू शकता आपला भात जो आहे तो कसा मोकळा सुटसुटीत झाला आहे आणि एक शीत न शीत सुद्धा ह्या भाताचं मोकळं होतंय. आणि तुम्ही अशा पद्धतीने रोजचा सुद्धा भात केला तरी तो असा मोकळा सुटसुटीत होतो. आपण साधा भात करतो तो सुद्धा असा मोकळा सुटसुटीत होतो. बासमती सुद्धा न भिजवता असा मोकळा सुटसुटीत होतो. पाण्याचं प्रमाण व्यवस्थित ठेवलं की आपला भात सुद्धा असा मोकळा सुटसुटीत होतो. बघू शकता तुम्ही आपला हा नारळी पौर्णिमेचा नारळी भात जो आपण बनवलेला आहे तो एकदम छान असा आणि मोकळा सुटसुटीत असा आपला हा जो भात आहे तो तयार झाला आहे आणि त्याचं एक शीत न शीत सुद्धा मोकळं झालं आहे. अशा प्रकारे तुम्ही ह्या नारळी पौर्णिमेला असा भात बनवून बघा आणि खूप सिंपल आणि इझी होतो. याला जास्त काही मेहनत करावी लागत नाही. कुकरमध्ये सुद्धा आपण असा मोकळा सुटसुटीत भात बनवू शकतो.
असा आपला हा नारळी पौर्णिमेनिमित्त नारळी भात तयार झाला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि अशी रेसिपी ट्राय करून बघा. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.